अ, आदरणीय व्यासपीठ, खरं तर मी आज फार मनोगत व्यक्त करणार नाही, कारण अंजनापूरमध्ये मी वारंवार येत असतो. अंजनापूर ही आमची बॅटरी. खरं मोबाईल रोज रात्री आपण दिवसभर वापरला की रात्री चार्ज केला तर तो चार्ज होतो आणि आपल्याला वापरण्यात येतो. तसंच हे अंजनापूर आमच्यासाठी आहे. वारंवार येऊन या ठिकाणून आम्ही चार्ज होऊन जातो आणि काम करत राहतो. मी आज याच्याकरता मनोगत व्यक्त करणार नाही की आज या सर्व पाहुण्यांना घेऊन येण्याची जबाबदारी माझी होती आणि मी बराच विलंबाने त्यांना इथं घेऊन आलो आणि उगाच उशिरा यायचं आणि शहाणपण शिकवायचं हे काय मनाला पटत नाही. त्या कारण श्यामबाई जसं निलिमा दीदीने आपलं ब- मनोगत आवर्त घेतलं याचा मला फार खेद वाटतो, कारण यांचा जादात जादा संवाद आपल्या सर्वांशी झाला पाहिजे. तर श्यामबाईंनी तसं करू नये म्हणून मी या ठिकाणी उशिरा या पाहुण्यांना घेऊन आल्याबद्दल आपली सर्वांची माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.